पुणे मनपामध्ये मनसेचं आंदोलन झालं आणि त्यानंतर अधिकारी आणि कर्मचारी आता आक्रमक झालेत. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. महापालिकेसमोर एकत्र येऊन काळ्या फिती बांधत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मनसेचा निषेध नोंदवलेला आहे. मनसेचे नेते किशोर शिंदे आणि पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांशी अरेरावी केल्यामुळे महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, आपण पाहतोय पुणे मनपामध्ये आता अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. मनसेनं जे आंदोलन केलेलं होतं त्याचा निषेध आता नोंदवला जातोय.
नक्कीच खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुणे महानगरपालिकेतले सर्व अधिकारी आणि कर्मचारी आता पुणे महानगरपालिकेच्या प्रांगणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी पाहतोय आपण की पालिकेच्या समोर जी शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आहेत त्याच ठिकाणी या ठिकाणी जमून निषेध व्यक्त करत आहेत. या ठिकाणी पुणे महानगरपालिका युनियनच्या वतीने या ठिकाणी निषेध सभा घेतली जात आहे. ज्या काल या ठिकाणी मनसे आणि पालिका अधिकाऱ्यांचा जो वाद झाला त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आता पालिकेतले सर्व अधिकारी म्हणजे क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री असे सर्व कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून निषेध व्यक्त करत आहेत. खरं तर असे प्रकार यापुढे घडू नये आणि जर घडले तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई ही झाली पाहिजे अशा अनुषंगाने या ठिकाणी ही सभा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. अनेक अधिकारी जे आहेत ते या सभेमध्ये उपस्थित आहेत आणि आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत. खरं तर महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या अनुषंगाने काही राजकीय पक्ष स्टंटबाजी करतात आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो कर्मचाऱ्यांना होतो आणि परिणामी दैनंदिन जीवनावर जो पुणेकरांचं जे कामकाज आहे ते आता त्याच्यावर परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर कर्मचारी जे आहेत ते काली फीत लावून या ठिकाणी काम बंद निषेध आंदोलन करत आहेत आणि याचा परिणाम आता पुणेकरांना सहन करावा लागणार आहे. कारण आज बघितलं तर पुणे महानगरपालिकेतलं जे कामकाज आहे ते या ठिकाणी ठप्प झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कोणताही अधिकारी कामावर रुजू झालेला आहे पण काम करत नाहीये.
अगदी हम्म
काल जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी या ठिकाणी आता निषेध सभा सुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
अनेक अधिकारी जे आहेत ते आता या ठिकाणी मनोगत सुद्धा व्यक्त करतात. तर अशा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी कठोर कायदा आणि प्रत्येक अधिकाऱ्याने पावलं उचलले पाहिजे अशा मार्गदर्शन या सभेत आता सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्राची.
अगदी धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.